शिक्षकेतर एकजुटीचा.
काय होत नाही.
शिक्षकेतर महामंडळाचे माजी राज्य उपाध्यक्ष श्रीशैल तळवार. शिक्षकेतर महामंडळाने पुकारलेल्या आजचा संप यशस्वी करण्यासाठी आम्हा सोलापूर जिल्ह्याकडून पूर्णतः ताकदीने आम्ही इथं उतरलेलं आहे. शिक्षकेतर महामंडळाने जे आम्हाला निर्णय दिले, त्या निर्णयानुसार आम्ही राज्यभर आम्ही आंदोलन करण्याचे आम्ही म्हणजे आज पहिला स्टेप म्हणून आम्ही आंदोलन करत आहे. त्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व इतर आमचे बांधव इथे आम्ही जमलेलो आहोत. शिक्षक महामंडळाने शिक्षण संचालकांनी काढलेल्या 4 एप्रिल 2025चा जीआर जसा आहे तसाच त्यांनी लागू करण्यासाठी व 25 मेचा जो जीआर आहे ते रद्द करण्यासाठी आम्ही इथं आहे. त्यासाठी राज्यभरातील सर्व लोकांनी इथं, सर्व शिक्षक बांधवांनी इथे उपस्थित होते. त्यासाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत.
संपूर्ण राज्यभर 28 मे 2025 रोजी माननीय संचालक साहेबांनी काढलेल्या जीआरचा निषेध, त्यांचा जाहीर निषेध करून संपूर्ण महाराष्ट्रात त्या जीआरची होळी करण्यात येत आहे. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व शिक्षकेतर बांधव आम्ही एकत्र येऊन 28 मे 2025चा जीआर, हा जीआर 2005 पासून जे भरती बंदी होती त्या भरती चालू करण्यासाठी शासनाने जीआर काढला आहे आणि एका महिन्यात माननीय संचालक प्रशासक यांनी त्या शासनाला बंदी आणून शिक्षकांना भरती पूर्व परत 20 वर्षापासून जे बंदी आहे ते तसंच ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे 30,000 कर्मचारी महाराष्ट्रातले नोकरीपासून वंचित राहणार आहेत. ते कोणाचेही होऊ नये त्यासाठी राज्याचे नेते अनिल माने सर आणि शिवाजीराव खांडेकर सर, श्रीशैल तळवार सर आणि आमचे जिल्हा अध्यक्ष रवी सुर्वे आणि सर्व आमचे पदाधिकारी सगळ्यांनी मिळून शासनाचा निषेध करण्यासाठी आज होळी आंदोलन करत आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन केल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद देतो.
मग शासनाने 4 एप्रिल 2025 रोजी जीआर काढून शिक्षकेतर पदावरील बंदी उठवली होती. त्यामध्ये पद होते कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, ग्रंथ प्रयोगशाळा सहाय्यक. त्या शासनाने जीआर काढलेला असताना, भरतीची बंदी उठवलेली असताना शिक्षण संचालकांनी पुन्हा 28 मे 2025 रोजी पुन्हा सदर जीआर वर जीआरच्या मधील भरतीला पुन्हा बंदी घातलेली आहे, स्थगिती दिलेली आहे. आता हे ह्याच्यामुळे काय झालंय, मागील आता 20 वर्षापासून शिक्षकेतर पदांची भरती बंद होती. त्यामुळे आता जिथं जिथं पदं होते, निर्माण झालेले होते, तिथं काही आमचे बांधव संस्थेच्या तुटपुंच्या मानधनावर आज ना उद्या भविष्यात बंदी उठेल, काम होईल या आशेने कार्यरत आहेत. आता पुन्हा आता 4 एप्रिलच्या जीआर नुसार त्यांच्या आशा पल्लवित झालेल्या होत्या. पुन्हा आता हे आता नवीन 28 मेच्या जीआर नुसार पुन्हा त्यांचे ते पुन्हा अडचणीत येऊ येत, आम्ही अडचणीत येतो का अशी त्यांना भीती वाटू लागली आहे. कारण तसेच झालेलं आहे. आता पुन्हा 28 मे 2025च्या जीआर नुसार पुन्हा 20 वर्षापासून जी बंदी होती त्याला पुन्हा बंदी घालण्याचा प्रयत्न शिक्षण संचालकाच्या परिपत्रकानुसार दिसत आहे. त्याच्या निषेधार्थ, त्याचा निषेध करण्यासाठी आणि आमचे 10, 20, 30 याच्या 24 वर्षाची निवड श्रेणी व तर अजूनही आमचे 3-4 मागण्या आहेत. त्या मागण्यासाठी आज आम्ही आंदोलन करत आहोत. सदर आंदोलनाची प्रत जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही दिलेला आहे. त्यांच्याद्वारे शासनाला आमचे मागणी कळवावे अशी आमची एक इच्छा आहे. आता सीओ साहेबांना, शिक्षणाधिकारी साहेबांना पण आम्ही निवेदन देणार आहोत. याच्या आधी पुन्हा आम्ही कायम पाठपुरावा चालूच आहे. आमचे नेते शिवाजीराव खांडेकर साहेब संबंधित विषयाबाबतीत शासनाशी कायम संपर्कात आहेत. त्यांच्याशी त्यांची चर्चा चालू आहे, त्यांचं बोलणी चालू आहे. काही सकारात्मक निर्णय पण झालेले आहेत. त्या बोलणीनुसारच 4 एप्रिलचा जीआर निघाला होता की बंदी उठवायचं. पुन्हा संचालकांच्या पत्रानुसार पुन्हा बंदी, त्यावर पुन्हा ते जीआरला स्थगिती देऊन पुन्हा बंदी घालण्याचा एक प्रयत्न होत आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात शिक्षकेतरांचे नुकसान, कर्मचाऱ्यांची भरती थांबवल्यामुळे खूप जणांची आता उपासमारीची वेळ आलेली आहे खूप जणांवर.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.